Congratulations, congratulations
Congratulations and celebrations.
and celebrations. अक्का के हुए हैं 1000 लाइक्स, अक्का के हुए हैं 1000 लाइक्स.
आकर 1000 लाईक नाही, 1000 सबस्क्रायबर.
जो तूने भीख मांग मांग के कमाए थे पाव भाजी के वीडियो में.
हा ना. हा बाई, हे लयच मऊ आहे ग.
मग खा.
दाखव दाखव. मला पण.
मला नको, तुला चारते मी ते.
बाई, सगळं तूच खा.
हो बाई, पण तुला चारते, तुझे कॉंग्रॅच्युलेशन झाले ना. तुला चारू का?
नो नो, थोडासा केकच चार ग.
ते बघ, व्हिडिओ मध्ये दिसतंय.
बघ, मी चिकूला दिलाय ना मस्त.
Congratulations and celebration.
congratulation.
Thank you सगळ्यांना.
दीदी, आता मी चालणार.
थोडासा.
बाई, इथं पडलाय, बाई, इथं पडलाय.
हा, थोडासा.
थांब, मी तुला उचलून देते. आणि इकडं.
दे इकडे.
दे माझ्याकडे आता. पिया, तुझा व्हिडिओ करते मी.
Oh, thank you mommy.
तिकडे आमची बसली परी आणि परीची मम्मी. परी लागली रडाय नाही तर. आणि बघा, ही केक घेऊन बसली हातामध्ये. ताई कधी केक खातात? तर आता मी दाखवणार कसं. थांबा एक मिनिट हा. तिकडून कुणाला तरी पकडायला लावते. काय म्हणते ते, कॅमेरा.
मी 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 मी
बॉल दे पहली बार.
अंदर ग. हा, अरे असं दाखव ना, केक खायला यायचा आम्हाला.
आम्ही चाकूनच केक चारतोय.
वाव, मस्त केक आहे. आपले 1000 झालेले आहेत सबस्क्रायबर, म्हणून आम्ही आज सेलिब्रेशन केले केकचं.
और ये क्रीम भी खा लो, क्रीम भी खा लो.
आणि हे बघा, मला नको आहे. हा, तू खा.
नहीं.
कसं कसं कसं?
असं लाव गालाला.
तू खा.
हाँ.
तसं नाही, खराब करायचं नाही, वेस्ट करायचं नाही. काही लोकांना केक खायला सुद्धा मिळत नाही, समजलं? आपण आणलाय, समजलं?
कापायचं नाही. तुला चार म्हटलं तेव्हा चारलं का?
चला अनुला, अनु तुला चारू. बघा आता आमची अनु केक खात आहे.
काया ही मलिन माझी चरणाशी अंतरी.
वाव, चमचा आणू का सगळ्यांना चारायला? बस सर, थांब.
हाँ, चमचा ना जी. जय.
1000 झालेले आहेत आमचे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं कशाला लावलं पिया? केकाला असते का? केक कापीत नव्हते त्यांच्या त्या स्वराज्यामध्ये. धर चिकू, तूच किती खायला, बाकीच्या माणसांना चारू का नको? प्रदीप चल ना,
तू दे तेवढं
हा.
चल की केक खायला ये.
चमचा आण ना. आणि
अरे मी तुला चारणार.
मी तुला चारतो.
अरे नको, दर का, थांब पिया, तिकडून दाखवून पिया.
हा.
ज्यादा क्या आ गए हैं.
केक कशात बिझी असते काय माहित. थोडासा.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. एवढा असतो का?
तुझ्या तोंडाला तुझ्या तोंडाला लाव का केक?
नको ग, ती प्रथा नाही आपल्याकडं.
माझ्यावरचा पण चारा.
तू ये की खाली, थांब ग. माझ्या वाचा चारा म्हणजे तुला खाली याय ना का? ती पोरगी कवापासून नटून बसली. सरक आणू, पपी घेऊ नको तिची, सरक. ती पोरगी कधीपासून बसली मला केक चारायचा आजीला माझ्या म्हणून.
घ्या ना, तुम्हीच दिलेत माझ्याकडे, मी द्या.
हम्म वळ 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 बघ, चल म्हणती खाली केक खायला. आलीच नाही तू.
घ्यायला
सगळं बाहेर लागली का?
रडायला लागली. वा, हे आलं बघा वाटीन चमचा घेऊन.
द्या.
बसा खाली. हे आलं आमचं वाटी चमचा घेऊन.
हा, चलो चलो चलो.
11 वाजता सेलिब्रेशन. हे बघा गडीत बघा.
पण 12 वाजता सेलिब्रेशन होतं.
का?
ते बड्डेच होतं पागल माणसं.
का खाली बसवत नाही का?
अक्का दे दो.
काय दे दो?
ये दे दो और ये दे दो.
थांब जरा, थांब, देते थांब, देते थांब. कोणा कोणाला खायचं त्यांनी आपल्या आपल्या वाट्या घेऊन या. काय तू
थांब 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 आले थांब बस.
आमचं रडायला लागलंय पाखरू तिकडे बघा, छोटस पिल्लू.
अरे अरे.
देखो चल रही है केक की, मस्त सब लोग केक खा के हो गया है.
तिला नेऊच नका बघा आता.
वाव,
अनु.
प्रत्येक व्हिडिओमध्ये तुझी ही स्माईल आहे, खूप आवडते लोकांना. लई लोकांनी कमेंट केली, वा तुमची मुलगी खूप छान हसते. बघा बघा, ह्या बघा, जवळून बघा तिला जरा तुम्ही सगळे.
बता रे इसको जरा अपनी स्माइल कैसा है.
तर चला सगळ्यांना thank you, धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळे आम्ही इतक्या लांब आलेलो आहोत.
मार नीट खा.
तर आमचे तुमचे काय म्हणते आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या.
नाही पडला तर.
नको, मी त्यातच खाल्लं.
आमचे 1Kचे 1 लाख होऊ द्या, 2 लाख होऊ द्या, 1 करोड होऊ द्या, हळूहळू कधी का होईना होऊ द्या,
असं बोलता ना मग माणसाला समजलं काय
हा, तू खा.
है ना.
अच्छा, म्हणजे.
चेक करून लगेच असं काय बोलायचं?
काय करावं आता, हळूहळू झाले. आमचे 1000 व्हायला आम्हाला 2 वर्ष लागलीत, लोकांचे एका महिन्यात होते.
काय असं हवंय का मी फोनला हात लावू? नाही हात नाही लावलं.
काय काय लोक सपोर्ट करतात, काय काय लोक सपोर्ट करीत नाहीत. जाऊ द्या, तरी पण तुमच्या आशीर्वादाने यांनी सपोर्ट केला त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you very much.
मला मी पहिल्यापासून तुझा कॅमेरामॅन आहे.
पहिल्यापासून माझा कॅमेरामॅन आहे, तू मध्येच सोडून गेलास मला. तू हा बघा, ह्याला दाखव ह्याला, हा मध्येच मला सोडून गेला कॅमेरामॅन म्हणून.
हा, कारण की माझी तिकडं स्कूल लागली.
हा हा ठीक आहे, चलो
तिकडं.
तू खा.
चलो, बास हो गया,
खा की तू पुढचं.
नको ना जिको, तसं खराब करू.
बाय.
खायचंय तुला? खायचं तर घे.
चाकू मारू नको तू.
मला मागू शकतो.